मित्रांनो, सध्या एक असा व्हिडिओ समोर आलाय, तो खरोखरच धडकी भरवणार आहे. या मुलीने काय शक्कल लढवली, चोरांपासून कशी आपली सुटका केली ते एकदा बघाच. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की या मुलीला एकटं पाहून बाईकवरनं दोन व्यक्ती तिचं अपहरण करण्यासाठी येतात. त्या दोन व्यक्तींमध्ये एक महिला आणि एक पुरुष असतो. मात्र त्या चिमुकलीला या गोष्टीचा संशय येतो. सेफ्टी म्हणून ती चिमुकली बाजूच्या दुकानात जाऊन उभी राहते, परंतु ती अपहरण करणारी महिला त्या दुकानात देखील येते. ती महिला या चिमुकलीला लाडीगोडी लावण्याचा प्रयत्न करते, मात्र या चिमुकलीने त्या महिलेची चाल ओळखली होती. दुकानदार स्टॉलवर येताच ती महिला दुकानाच्या बाहेर जाते. यानंतर ती चिमुकली दुकानदार महिलेला घडलेला प्रकार सांगते. ती दुकानदार महिला देखील या मुलीची मदत करण्यास तयार होते. जशी ती चिमुकली दुकानाच्या बाहेर येते तशी दुकानाच्या बाहेर थांबलेली महिला त्या चिमुकलीचा पाठलाग करू लागते. हे पाहताच दुकानदार महिला देखील त्या चिमुकलीला मदत म्हणून तिच्या सोबत जाते. आता मात्र ती अपहरण करणारी महिला काहीच करू शकत नव्हती. ती आपल्या साथीदारासोबत बाईकवर बसते आणि तिथून निघून जाते. अशा प्रकारे ती चिमुकली येथे अपहरण होण्यापासून वाचते. खरोखरच त्या चिमुकलीच्या हुशारीची दाद द्यायला हवी आणि सोबतच दुकानदार महिलेने केलेली मदत देखील तिला उपयोगी ठरली. त्यामुळे तुमच्याही घरात जर लहान मुलं असतील तर कृपया त्यांना एकटंच सोडू नका. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.